उंबर्डा बाजारची दुर्दशा, नागरिक झाले त्रस्त. उंबर्डा बाजार येथील वार्ड क्रमांक 5मध्ये ग्रामपंचायतने साफसफाई व नाल्यांची बांधणी न केल्यामुळे तेथील नागरिकांना होत असलेला त्रास आणि त्या वार्ड क्रमांक 5मध्ये होणारे घाणीमुळे होणारे आजार यामुळे तेथील नागरिक खूप त्रस्त झाले आहे. त्यांनी वारंवार ग्रामपंचायतला दिलेली तक्रार प्रशासनाने फेटाळून लावली आहे. जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील ग्राम उंबर्डा बाजार येथील रहिवासी नामे दिनेश डाफे, गणेश दिगडे, राजू हळदे, गणेश ढोरे, तुळशीदास हळदे या सर्व नागरिकांचे वार्ड क्रमांक 5मध्ये स्वतःच्या मालकीचे घर असून हे सर्व नागरिक आपापली घरपट्टी व नळपट्टी नेहमी भरत असतात. पण त्यांना शासनाच्या योजना जसे नाल्यांची बांधणी, सिमेंटचे रोड, शोच खड्डे, मेन रस्त्याच्या नालीवर राफ्टर टाकणे अशा योजनापासून वंचित ठेवण्यात आले असून त्यांना वार्ड क्रमांक 5मध्ये झालेली रस्त्याची दुर्दशा आणि घरासमोर साचलेले गटाराचे पाणी, नाल्या नसल्या कारणामुळे गावातून वाहत येणारी घाण सर्व यांच्या घरासमोर घराच्या बाजूला 5 ते 6 फूट शेणखताच्या गड्ड्यामध्ये ही घाण जमा होऊन त्यापासून वार्ड क्रमांक 5मध्ये होणारे साथीचे आजार वाढत असून या सर्व बाबी तेथील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासन तसेच आरोग्य विभागाला वारंवार तक्रार देऊनसुद्धा वार्ड क्रमांक 5मध्ये प्रशासनाचा अधिकारी यायलासुद्धा तयार नाही व त्यांच्याकडून नागरिकांना उडवाउडवीचे उत्तर देण्यात येतात. वार्ड क्रमांक 5मधील नागरिक या घाणीला कंटाळले असून त्यांनी गाव सोडण्याचा मार्ग स्वीकारला आहे. कारण आपल्या परिवाराचा जीव महत्त्वाचा असून आपण प्रशासनाला सोबत भांडू शकत नाही हे त्यांच्या लक्षात आले आहे. तसेच जर चालत राहिले तर गावात राहायला कोणी उरणार नाही. तरी प्रशासनाने या सर्व बाबी लक्षात घेऊन यावर पर्याय काढावा व गावातील नागरिकांना गाव सोडावे लागणार नाही याची खात्री द्यावी. ग्रामस्थांनी आता एकत्र येऊन या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सामूहिक उपाययोजना करण्याचा निर्धार केला आहे. परंतु प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष दिले नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते.
इथं ग्रामपंचायतला नोट्या कंप्लीट केले आणि आरोग्य विभागाला कंप्लीट केली आणि गट विकास अधिकारी पुरे शासकीय अधिकाऱ्याला मी कंप्लीट केले. कुठलाही इथं शासकीय अधिकारी आला नाही. इथलं मोठं लहान लेकरं राहते आणि लहान लहान बाळं राहते, याच्यामुळे इथली त्रास आहे तिथं रस्त्यावर की हास्य जादा आणि दोन एक नाली पण नाही, इकडे नाली नाही, तिकडे नाली नाही. शेतात इथल्या शेणखताचे गड्डे इथले असं की 8-8 फुटाचे शेताचे खड्डे आहे. त्याच्यामुळे कुठलाही शासकीय अधिकारी इथे येऊन बघत नाही आणि कंप्लेंट केल्यासुद्धा रिप्लाय देत नाही. आता आम्ही काय करावं? तुम्ही सरपंच येतात, बघतात, चालले जातात. आता काय करावं आम्ही तुम्ही सांगा. गाव घर सोडायची पाहिजे आम्हाला. लहान बाळं आहे, सगळ्या गोष्टी आहेत सर. आम्ही काय इथलं घर बांधून इथलं पैसे इन्व्हेस्टमेंट करून आम्हाला बाहेर जातात.
एडिटर सचिन महाराज गिरी.